नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, लायब्ररीला आता आग लागलेली असते. तर काव्या म्हणते की देशमुखांनी दिलेली वॉच तर आतमध्येच राहिली. तेव्हा अनिशा म्हणते की तुला आता घड्याळाची पडली आहे का? तर काव्या म्हणते की नाही ग, त्यांनी खूप प्रेमाने दिली होती, काहीही करून मला ती घ्यावीच लागेल. त्याच वेळेस काव्या पुन्हा आगीमध्ये जाण्याचा प्रयत्न करते. तर इकडे घरामध्ये पार्थ म्हणतो की काव्या खूप लॉयल आहेत, प्रेमळ आहेत, म्हणून मी त्यांच्यावर प्रेम करतो. पण अगं आई, अचानक असं काय झालंय, तू नक्की त्यांचा एवढा रागराग का करतेस? त्यावर मालिनी चिडूनच म्हणते की अरे ती काव्या कशी दिसते ना तशी नाहीये, ती फक्त तुझ्यासोबत प्रेमाचं नाटक करते आणि ती तुझा विश्वासघात करते. तर नंदिनी म्हणते की आई तुम्हाला नक्की काय म्हणायचंय? त्यावेळेस मालिनी सांगणारच असते की काव्याचं बाहेर लफडं आहे. पण त्याच वेळी अनिशाचा कॉल आता पार्थला येतो. त्यावेळी पार्थ अनिशाला विचारत असतो की तुम्हाला एवढं घाबरायला काय झालंय? त्यावेळेस ती लायब्ररीत आग लागल्याचं पार्थला सांगते. त्यामुळे पार्थ लगेच तिथे जायला निघतो.